मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांचा आज मुंबई येथे भाजपमध्ये प्रवेश झाला. यानंतर त्यांचे पुत्र बाळराजे पाटील यांची पहिली प्रतिक्रिया.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. आज जवळपास 26 वर्ष झाली. गेल्या 26 वर्षांपासून आम्ही आदरणीय राजन मालकांच्या नेतृत्वाखाली आमच्या तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नेते मंडळी असतील, सर्व तरुण कार्यकर्ते असतील, हे सगळेजण अतिशय प्रामाणिकपणानं 25-26 वर्ष त्या पक्षाची आम्ही सेवा केली. तो पक्ष आमच्या तालुक्यामध्ये कसा वाढेल त्याच्यासाठी आम्ही एकदम प्रामाणिकपणानं त्या ठिकाणी प्रयत्न केला. परंतु अलीकडच्या काळामध्ये जसा काळ बदलतो तसं नेत्यांचे विचार देखील बदलत असतात. म्हणून कदाचित अलीकडच्या काळामध्ये नेत्याला शिस्त राहिली, परंतु त्या पक्षाला आता अजिबात शिस्त राहिलेले नाही आहे. पण आमच्यासारखे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्यांना कुठं तर त्या ठिकाणी लांब जाताना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पाहायला मिळतंय. म्हणून अलीकडच्या काळामध्ये आम्ही निर्णय घेतला की बाबा, जिथं आपला सन्मान होत नसेल, तिथं वारंवार आपला अपमान होत असेल आणि ज्या पक्षामध्ये आपण 25-26 वर्ष झाले आपण काम करतोय, त्या पक्षाला आता शिस्त राहिली नसेल तर आपण तो पक्ष वेळीच त्या ठिकाणी सोडला पाहिजे. आणि आज आपण बघतोय, केवळ महाराष्ट्रामध्ये नव्हे परंतु संबंध देशामध्ये आज भाजपचं वातावरण आहे, शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, तरुणांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता त्या ठिकाणी आहे. म्हणून आमचा जो अनेक वर्षापासूनचा जो बाबुराव पाटलाचा विचार करणारा जो गट आहे, त्या गटाने निर्णय घेतला की आपण भाजपच्या पाठीमागे गेलं पाहिजे, आपली संघटना भाजपच्या पाठीमागे गेली पाहिजे. म्हणून आम्ही सगळेजण, केवळ मी नाही, परंतु राजन मालकांच्या नेतृत्वाखाली यशवंत तात्या माने असतील, आमचे बंधू अजिंक्य राणा असतील, तालुक्यातील सर्व सहकारी असतील, तरुण असतील, सर्व ज्येष्ठ असतील, सगळ्यांनी एका दिलाने, एका विचारानं आज आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही या भारतीय जनता पार्टीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. परंतु आज हा फक्त औपचारिक प्रवेश होता नेते मंडळींचा, परंतु येणाऱ्या 10 दिवसामध्ये स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मोहोळा त्या ठिकाणी येणार आहेत. आम्ही त्या ठिकाणी लोकनेते परिवाराचे राजन पाटलाची काय ताकद आहे ते आम्ही मोहोळच्या त्या सभेमध्ये
आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत कमल चिन्हावरती निवडणूक लढवण्याचं सांगितलं गेलं.